सुप्रीम कोर्टाचा स्पष्ट आदेश आहे, सरकारी कार्यालयामध्ये कोणताही सामान्य नागरिक सरकारी अधिकाऱ्याचं शूटिंग काढू शकतो, कारण ती पब्लिक प्रॉपर्टी आहे. मग प्रत्येक ठिकाणी IAS, IPS, police स्टेशनमध्ये हे अधिकारी तुम्हाला धमकावून का सांगतात की बाबा, माझ्या परमिशन शिवाय तू माझ्या ऑफिसमध्ये माझी शूटिंग काढू शकत नाहीये?
No, you don't have any right to give consent, okay? No, you don't have right, you don't have right. नाही नाही राजगुरू, तुम्ही असं करू शकत नाही. तुम्हाला शूट करण्याचा अधिकार नाही. मी तुम्हाला कायदेशीर GR ची नोटीस घेऊन आलेलो आहे.
मला या अधिकाऱ्यांना एक सिंपल प्रश्न विचारायचा आहे. ज्या केबिनमध्ये तुम्ही बसलेला आहे, तुम्ही त्या केबिनला माझी केबिन म्हणता. तुमच्या बापानी आईनी बराचसे खांदून पैसा गोळा करून शासनाला दिलेला आहे का की माझ्या लेकासाठी ही केबिन बांधा, माझा लेक साहेब होऊन त्या ठिकाणी आलेला आहे, मग या खुर्चीवर येऊन बसून? जनतेच्या टॅक्समधून सरकारने टेंडरच्या मार्फत ते कार्यालय बांधलेलं आहे आणि तुला त्या ठिकाणी नोकर म्हणून जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी बसवलेलं आहे. जर तू कोणत्या पद्धतीचे काळे कारनामे करत नसल, एखाद्या नेत्याला गुंडाला वाचवण्याचा प्रयत्न करत नसशील किंवा तुझी कोणती त्या ठिकाणी चुकी नसेल, तर मग कॅमेऱ्यासमोर बोलायला तुला काय अडचण आहे? नक्कीच या ठिकाणी तू कुठंतरी शेण खाल्लेला असणार आहे, कुणाला तरी मदत केलेली असणार आहे किंवा तू कोणत्या तरी गुन्ह्यात सामील असणार आहे, म्हणून तुला कॅमेऱ्यासमोर बोलायला लाज वाटत आहे. पण तेच दडपण्यासाठी तू काय बोलत आहे की माझ्या परमिशन शिवाय तू माझ्या प्रिमायसेसमध्ये माझी video shuting काढू शकत नाही. मग या असल्या नालायक अधिकाऱ्यांवर पहिला शिस्तभंगाची कारवाई झाली पाहिजे.